खामगावकरांची यंदा पाण्याची चिंता मिटणार आहे. U I D S S M T अंतर्गत पूर्णत्वास गेलेल्या पाणी पुरवठा योजनेचं जलपूजन आमदार आकाश फुंडकर आणि सागर फुंडकर यांच्या हस्ते पार पडलं. यामुळं आता खामगाव शहरातील नागरिकांची पाण्याची चिंता मिटणार असून लवकरच दिवसाआड शुद्ध पाणी नागरिकांना मिळणार आहे.
शहराची वाढती व्याप्ती आणि लोकसंख्या लक्षात घेता तत्कालीन नगराध्यक्ष सुभाषराव देशपांडे यांच्या कार्यकाळात वाढीव पाणीपुरवठा योजना प्रस्तावित करून शासनाकडे पाठवण्यात आली होती. वर्ष दोन हजार चौदामध्ये युतीची सत्ता आल्यानंतर लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी या महत्त्वाकांक्षी योजनेला गती दिली. वेळोवेळी पाठपुरावा करून अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन परवानग्या अडचणी सोडवल्या. तर आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी काँग्रेसच्या कार्यकाळात रखडलेल्या या योजनेला कार्यान्वित करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. अखेर शिर्ला डॅमवर या योजनेची कामं पूर्णत्वास गेली आहेत. खामगावकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून वाढीव पाणीपुरवठा योजनेचा शुभारंभ आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते होत आहे. चिखली बायपासवरील रावण टेकडी येथील नवीन पाण्याच्या टाकी ठिकाणी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजप सोशल media सेल प्रदेश सहसंयोजक सागरदादा फुंडकर राहणार असून उद्घाटक आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते जलपूजन सोहळा पार पडला आहे.
खामगावकरांसाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे, आमच्या सगळ्यांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे की आम्ही जी मेहनत केली ती फळाला आली. आणि जे स्वर्गीय देशपांडे साहेब, स्वर्गीय भाऊसाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं की या खामगावला अविरत स्वच्छ आणि आरोग्यदायी पाणी मिळालं पाहिजे, ते पाणी आज आम्ही खामगावपर्यंत पोहोचण्यात यशस्वी ठरलो आहे. विशेष करून ही योजना चौदा पंधरा वर्षापहिले सुरू झाली होती, ती देशपांडे साहेबांच्या प्रयत्नामुळे सुरू झाली होती आणि त्यानंतर सत्ता बदल नगरपालिकेत झाला आणि मग जे सत्ताधारी आले त्यांनी नुसतं भ्रष्टाचाराच्या माध्यमातून ह्या योजनेला बंद पाडण्याचा प्रकार, खरं पाहिलं तर पालथ्या घड्यावर त्यांनी पाणी घालणं सुरू केलं होतं आणि त्यामुळे ही योजना रखडली, आजपर्यंत शहराला पाणी आलं नाही. आणि मग जेव्हा पुन्हा सत्तेत भाजप नगरपालिकेत आली आणि आम्ही ह्या योजनेचं काम हाती घेतलं तेव्हा लक्षात आलं की अक्षरशः धरणावरची विहीर नव्हती, तिथलं पंप हाऊस नव्हतं, तिथला ब्रिज नव्हता, त्यानंतर तिथले इलेक्ट्रिसिटीचं कोणतंही कनेक्शन नव्हतं, डब्ल्यू टी पी म्हणजे वॉटर फिल्टर प्लांट जो असतो तो नव्हता, त्यानंतर त्या डब्ल्यू टी पीची जागाच अलॉटेड नव्हती, तो हवेत बांधणार का हा प्रश्न होता. आणि जेव्हा आम्ही पाईपलाईन खोदली तर शिर्ला डॅमपासनं तर खामगावपर्यंत अक्षरशः ती पूर्ण पाईपलाईन फुटलेली होती. त्यामुळे ही योजना म्हणजे असं झालं होतं की एक दंतकथा होते का, सगळे लोक हसून आमच्या म्हणजे आमच्यावर विनोद करायचे, पण आम्ही ठरवलं होतं की ही योजना आम्ही पूर्ण करणार आणि स्वर्गीय भाऊसाहेब, स्वर्गीय सुभाषरावजी यांचं स्वप्न आपण पूर्ण करणार. आणि सोबतच ज्या खामगावातील सर्व मतदारांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून नगरपालिका आम्हाला चालवायला दिली त्यांच्या विश्वासात आम्ही पात्र ठरलो पाहिजे. आम्ही मेहनत केली, आम्ही ही योजना पूर्ण केली आणि वि-, विरोधकांनी जे घडा पालथा घातला होता तो घडा आम्ही आता सरळ केला आहे. त्या घड्यात आता आम्ही पाणी टाकलं आहे आणि आता ह्या घड्यातून हे पाणी सर्वांच्या वापरासाठी येणार आहे.